जय_शिवराय मित्रांनो, आज आपण स्वराज्याची राजधानी सातारा जिल्हा, सातारा जिल्ह्यातील किल्ले चंदनगड आणि किल्ले वंदनगड या ठिकाणी आलेलो आहोत. चला, किल्ले चंदनगड आणि वंदनगड या किल्ल्यांची ऐतिहासिक माहिती आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेऊया. किल्ले चंदनगड आणि किल्ले वंदनगड हे सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यात असलेले दोन जोड किल्ले आहेत. सकाळी 6 वाजता पुण्यातून किल्ले चंदनगडाकडे मार्गस्थ झालो. पुणे सातारा हायवेवरील भुईंज या गावातून किल्ले चंदनगडाकडे जाण्याचा मार्ग आहे. किल्ले चंदनगड वंदनगड यांचे पुणे शहरापासूनचे अंतर साधारणतः 105 किलोमीटर तर सातारा शहरापासूनचे अंतर साधारणतः 20 ते 25 किलोमीटर एवढे आहे. आता आपण गडाच्या पायथ्याशी असलेले बनवडी गाव या ठिकाणी आहोत आणि इथं गाडी पार्क करून आपण किल्ल्याकडे मार्गस्थ होत आहोत. किल्ले चंदनगड आणि किल्ले वंदनगड यांची समुद्रसपाटीपासूनची उंची साधारणतः 3800 फूट एवढी आहे. दोन्ही किल्ले चढाईसाठी सोप्या श्रेणीमध्ये समाविष्ट होतात. पार्किंगपासून चालण्यास सुरुवात केल्यानंतर 20 ते 25 मिनिटांच्या अंतरावरती असलेलं हे देवीचं छोटं मंदिर. देवीसमोर नतमस्तक होऊन आपण किल्ले वंदनगडाकडं अगोदर जाणार आहोत. मंदिराच्या मागील बाजूस एक पायवाट जाते, त्या पायवाटेने आपण किल्ले वंदनगडाकडे जाणार आहोत. समोरची पायवाट आणि दुसरी वाट किल्ले चंदनगडाकडे जाते. सध्या किल्ले चंदनगड आणि वंदनगड यावर जाण्यास काही कारणास्तव बंदी घालण्यात आलेली आहे. किल्ले चंदनगड आणि वंदनगड या सफरमध्ये अनेक अडथळे आले. सुरुवातीला मोबाईल बंद पडला होता निम्म्या रस्त्यात आल्यानंतर, त्यानंतर पेट्रोलचं समस्या निर्माण झाली होती, त्यानंतर गडावरती प्रवेश नाकारण्यात आला होता. या सर्व समस्यांवरती मात करून किल्ले वंदनगडाची ही व्हिडिओ आपल्यासमोर घेऊन आलेलो आहे. हा जो ट्रेक आहे तो खऱ्या अर्थाने एकट्यानेच केला, कारण की गडावरती दुसरे कोणताही पर्यटक त्या ठिकाणी नव्हता. साधारणतः 40 ते 50 मिनिटांचे अंतर आपण चालून आल्यानंतर पहिल्या प्रवेशद्वारावरती आता आपण पोहोचलेलो आहोत. सह्याद्री पर्वतरांगेतील महादेव डोंगररांग या डोंगररांगेवरती किल्ले चंदनगड आणि वंदनगड वसलेले आहेत. वंदनगडाचे हे पहिले प्रवेशद्वार मराठा स्थापत्य शैलीचे प्रवेशद्वार आहे.
प्रवेशद्वारावर कीर्तिचक्र आणि श्री गणेशाची प्रतिमा कोरलेली आहे. प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला हे कीर्तिचक्र दिसत आहे. प्रवेशद्वाराच्या आतील बाजूस दोन्ही बाजूला पहारेकऱ्यांच्या देवड्या आहेत. उजव्या बाजूस असलेल्या देवडीच्या वरील बुरुज पडलेला आहे, परंतु दुर्गसंवर्धनाचं कार्य करून ते दगड बाजूला करण्यात आलेले आहेत. इसवी सन 1191-92 सालच्या ताम्रलेखानुसार किल्ले चंदनगड आणि किल्ले वंदनगड हे शिलाहार राजा दुसरा भोज याने बांधले असा उल्लेख आढळतो. आता आपण गडाचे दुसरे प्रवेशद्वार या ठिकाणी आलेलो आहोत. गडाचे हे दुसरे प्रवेशद्वार मातीच्या ढिगाऱ्याखाली गाडलेले होते. दुर्गसंवर्धन कार्यात येथील दुर्गसेवकांनी ते खुले केलेले आहे. या प्रवेशद्वाराकडे पाहिल्यानंतर समजते की या प्रवेशद्वाराची रचना ही किल्ले पन्हाळगडावरील प्रवेशद्वाराच्या पद्धतीने केलेली आहे. किल्ले प्रतापगडाच्या पायथ्याशी छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजलखानाचा वध केल्यानंतर 1673च्या सुमारास सातारा प्रांतातील अनेक किल्ले छत्रपती शिवरायांनी जिंकून घेतले, जसे की किल्ले सज्जनगड, कल्याणगड, अजिंक्यतारा. या किल्ल्यांबरोबरच किल्ले चंदनगड आणि वंदनगड हे सुद्धा स्वराज्यात सामील करून घेण्यात आले. दुसऱ्या प्रवेशद्वाराच्या पुढे गडावर असलेला हा चुन्याचा घाणा. किल्ले वंदनगडाची उंची ही तुलनेने चंदनगडापेक्षा जास्त आहे.
जय शिवराय मित्रांनो, 9:45ला चालायला सुरुवात केली होती पार्किंगपासून आणि आता 11 वाजलेले आहेत आणि 11 वाजता आता आपण किल्ले वंदनगडावरती पोचलो आहोत. वरती येत असताना मार्गामध्ये दोन प्रवेशद्वार पार करून आपण आता 11 वाजता किल्ल्यावरती पोचलेलो आहोत. आता आपण गडावरती असलेल्या काही वास्तू या व्हिडिओद्वारे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत.
गडाच्या पूर्व बाजूला आता आपण आहोत.
किल्ले वंदनगडावरती गडाच्या पूर्व बाजूस आणि वायव्य बाजूस अशी वाड्यांचे व पडक्या घरांचे अवशेष या ठिकाणी आढळतात. छत्रपती संभाजी महाराजांच्या कार्यकाळात सन 1685मध्ये मुघलांनी किल्ले चंदनगड आणि वंदनगडावरती आक्रमण केल्याची नोंद आढळते. 1689पर्यंत किल्ले चंदनगड आणि वंदनगड हे स्वराज्यात होते, मराठ्यांच्या ताब्यात होते. त्यानंतर मात्र किल्ले चंदनगड आणि वंदनगड हे मुघलांच्या ताब्यात गेले होते. आता आपण गडावर असलेला पुरातन राजवाडा व त्याचे अवशेष पाहत आहोत. स्वराज्य काळामध्ये या वाड्याचे भव्य दिव्य रूप काय असेल याची आपण फक्त कल्पनाच केलेली बरी. राजवाड्याचे अवशेष पाहून आपण पुढे गेलो की या ठिकाणी श्री महादेवांचे मंदिर आहे. दुर्ग संवर्धन कार्य करणाऱ्या दुर्गसेवकांनी शिवपिंडीभोवती या ठिकाणी पत्र्याचे शेड उभारलेले आहे. श्री महादेवांचे हे मंदिर गडाच्या पूर्व बाजूस आहेत, तसेच बालेकिल्ल्याच्या पायथ्याला आहे. छत्रपती शाहू महाराजांनी सन 1707मध्ये किल्ले चंदनगड आणि वंदनगड जिंकून स्वराज्यात घेतले होते. ओम नमो शिवाय. श्री महादेव मंदिराच्या समोरील बाजूस दारुगोळा कोठार आहे. चला तर आपण दारुगोळा कोठार पाहूयात. दारुगोळा कोठार हे राजवाड्याच्या मागील बाजूसच आहे. किल्ले वंदनगडावरील ही एक भव्य अशी मोठी वास्तू आहे. दारुगोळा कोठाराची तीन दालने पाडण्यात आलेली आहेत, म्हणजे तीन भागांमध्ये हे दारुगोळा कोठार विभागलेले आहे.
दारुगोळा कोठार पाहून आता आपण किल्ले वंदनगडावर असलेल्या जलव्यवस्थापनाच्या तलावापाशी आलेलो आहोत. किल्ले वंदनगडावर यासारखेच आणखी 4 तलाव आहेत. किल्ले चंदनगड आणि वंदनगड 1818पर्यंत स्वराज्यात होते. 1818मध्ये हे दोन्ही किल्ले इंग्रजांच्या ताब्यात गेले. किल्ले चंदनगड आणि वंदनगड या दोघांच्या मध्ये असलेल्या खिंडीमध्ये आता आपण आलेलो आहोत. किल्ले वंदनगडावर प्रवेश मिळाला होता, परंतु काही कारणास्तव किल्ले चंदनगडावर जाण्यास पूर्णपणे बंदी करण्यात आलेली आहे. गड उतार होत असताना भेटलेले दुर्गसेवक रोशन साळुंके आणि त्यांची टीम. आपण ही व्हिडिओ इथे थांबवत आहोत. आपणास व्हिडिओ आवडले असेल, दिलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करावे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.